नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक बोराटे आणि मी तुम्हाला आज घेऊन जात आहे पेन हमरापूर या ठिकाणी, कारण तिथं असं ऐकलं जातं की गणरायांच्या मूर्ती होलसेल भावात मिळतात आणि मी ते तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन जात आहे. तर मी आता पोहोचलो आहे. चला तर तुम्हाला गणरायांच्या मूर्तींचं दर्शन घडवतो. तर नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे पेनमध्ये हमरापूर या ठिकाणी आणि इथे जिथे मी तुम्हाला दाखवत आहे ते सर्वात मोठ्या आकाराच्या गणरायाच्या मूर्ती विराजमान केलेल्या आहेत आणि आपण आहोत श्री प्रसन्नता कला केंद्राच्या या ठिकाणी. जर तुम्ही लालबागच्या दर्शनाला गेला असाल तर नक्कीच तुम्हाला अशा भव्य दिव्य गणरायाच्या मूर्ती बघायला मिळतात. अतिशय छान पद्धतीने कलाकृती आपल्यासमोर मांडलेली आहे. कलर कॉम्बिनेशन जर तुम्ही बघाल तर खरोखर प्रसन्नता असं मनात भरून येतं आणि हे जे कला केंद्र आहे अतिशय छान पद्धतीने काम करत आहे. गणरायाला बघून मी प्रसन्न झालो आणि गणरायाला हात जोडून किंवा त्यांच्याकडे प्रार्थना करून मी विनंती करतो, गणराया माझी सर्व इच्छा पूर्ण कर रे बाबा आणि माझे जे बघत आहेत प्रेक्षक त्यांचीही इच्छा पूर्ण कर. चला तर पुढे जाऊया. आता आपण प्रसन्नता या कला केंद्रावरून पुढे जाणार आहोत आणि मी तुम्हाला नेणार आहे अजून एक खास कारखान्यामध्ये. इथे छोटे छोटे भरपूर असे कारखाने आहेत, वेगवेगळ्या गणरायाच्या मूर्ती पण आहेत आणि आता मी तुम्हाला घेऊन जात आहे पुढच्या ठिकाणी. इथे पाहू शकता तुम्ही, इथे एक ट्रक आहे ज्यामध्ये वेगवेगळ्या मूर्ती भरून हे ट्रान्सपोर्ट केले जातात आणि असं ऐकलं जातं की इथल्या मूर्ती ज्या आहेत ते बाहेरच्या देशामध्ये पुरवल्या जातात, म्हणजेच London, America, Russia, California, Canada अशा ठिकाणी ह्या गणपती तिथे ट्रान्सपोर्ट केल्या जातात. पाहू शकता तुम्ही किती व्यवस्थितरित्या ते पॅकिंग करतात आणि ट्रान्सपोर्ट करतात. ह्या सर्व गणपती बाहेरच्या देशात पण पुरवल्या जातात. नक्कीच व्हिजिट करा हमरापूर या ठिकाणी, म्हणजेच पेन या गावामध्ये किंवा शहरामध्ये. चला तर आता आपण आलो आहोत अदिती आर्ट हमरापूर पेन या ठिकाणी. इथल्या पण गणपती खूप फेमस आहेत. चला तुम्हाला इथलं पण दर्शन घडवतो, ज्या ठिकाणी भरपूर अशा आकर्षक मूर्ती आहेत.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास बातमी आहे. मी आलो पेन या ठिकाणी आणि मी आहे अदिती आर्ट्स हमरापूरमध्ये, ज्या ठिकाणी सगळ्यात मोठं गणरायाचं मेकिंग केलं जातं. इथे मूर्ती बनवतात. चला तुम्हाला एक अदिती आर्ट्सचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्ती आहेत. आताही सध्या तर ही वेगवेगळ्या मूर्ती बनवणं चालू आहे. इकडे तुम्हाला चांगल्या कलरच्या मूर्ती.
किंवा तिथे काही लोक ऑर्डर पण चालू आहे. गणपती दाखवतो. आता हे सध्या गणपतींना कलर देण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने इथं गणरायाला कलरिंग करून लोकांसमोर ठेवलं जातं. अतिशय आकर्षक आणि उत्कृष्ट असं ठेवलेल्या गणरायाचं तुम्हाला दर्शन घडवतोय, जे तुम्ही पहिलं पाहिलं नसाल. इथे बघा, वेगवेगळ्या प्रकारामध्ये विठ्ठलाचं दर्शन म्हणू शकता किंवा बालाजीचं वेगवेगळे वस्त्र परिधान करून इथं गणरायाला सजून ठेवलेलं आहे. इकडे बघा पुढे व्हाईट रंगामध्ये तर अतिशय छान दिसत आहे.
मित्रांनो, लवकरच आता गणरायांचं आगमन होणार आहे आणि जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही नक्कीच हमरापूर पेन या ठिकाणी अदिती आर्ट्सला भेट द्या, कारण इथे सर्व काही कामं जे आहेत एकदम बारकाईने केले जातात. मग ती रंगरंगोटी असेल किंवा डिझाईन काम असेल, अतिशय छान पद्धतीने केले जातात आणि वेगवेगळ्या मूर्ती इथे विराजमान केल्या जातात. तुम्ही इथून होलसेल भावात सुद्धा इथे तुम्ही गणपतींना घेऊन जाऊ शकता आणि वेगवेगळ्या मूर्तीचं निरीक्षण करून तुम्ही इथे सिलेक्शन पण करू शकता. अतिशय छान पद्धतीनं गणरायाचं आम्ही दर्शन घेताना तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. इथे प्रत्येक कलाकार अतिशय बारकाईने डिझाईन करून गणरायाला प्रेझेंट करतात आणि लोकांसमोर विराजमान करून दाखवतात. तुम्ही पाहू शकता ह्या गणरायांच्या मूर्त्या. तर तुम्हाला साक्षात मुलाखत करून देतो या अदिती आर्टचे जे मालक आहेत त्यांच्याशी.
हे आहेत आपल्या ह्या अदिती आर्टच्या कारखान्याचे मालक रामनाथ दादा. यांना आम्ही पहिलं पण भेटलो होतो, पण पुन्हा एकदा संधी आली आणि पुन्हा एकदा आपण वार्ता करणार आहोत रामनाथ रामनाथ दादाचं. दादा, सर्वप्रथम धन्यवाद, पुन्हा एकदा मला इथे येण्याची संधी दिली. आता हे जे सगळे गणरायाच्या मूर्ती तयार होत आहे किंवा हा सगळा जो कारभार आम्ही इथे बघितला, नेमकी तुम्ही किती वर्षापासून करताय?
गेली सतरा वर्षापासून हा माझा कारखाना चा चालू आहे. त्याच्या अगोदर आम्ही दुसरीकडे काम करायचो. पूर्ण काम शिकल्यानंतर आम्ही स्वतः काम म्हणजे धंदा केलेला, उभारलेला आहे. भाऊ आणि मी दोघंजणं धंदा सांभाळतो.
अतिशय छान, म्हणजे दोघं भाऊ मिळून हा कारखाना एवढा मोठा कारखाना तयार केलेला आहे. दादा, एक प्रश्न, हे जे तुम्ही गणरायाच्या मूर्ती बनवताय, म्हणजे वेगवेगळ्या मातीचे असतील, पी ओ पीचे असतील, मग कोणते ज्या लोकांसाठी उपयोगी असतात, म्हणजे फायद्याचे असतात, जसं की प्रदूषण जास्त होऊ शकत नाही किंवा जे आपण सध्या गरजेचे आहे ते?
प्रदूषणाचा विषय असं काही नाही. पी ओ पी आपल्या पर्यावरणाला पूरकच आहे.
व्हेरी गुड.
त्यामुळे पी ओ पीमुळे आता मागच्या काही महिन्यामध्ये पी ओ पी बंदी असे प्रकरणं झाले, पण पी ओ पी पूर्णपणे पर्यावरणाला पूरक आहे. त्यामुळे दोन्ही शाडू माती आणि पी ओ पी या दोन्ही मूर्त्यांची मागणी खूप प्रचंड प्रमाणात आहे. जास्त करून P O P P O P मूर्ती घेणाऱ्यासाठी परवडणारी आहे.
हां हां
शाडू मातीची मूर्ती परवडत नाही, त्यामुळे जास्त प्रमाण पी ओ पीला मागणी आहे.
अच्छा अच्छा. जर एखादा व्यक्ती आपल्या अ, इथे कारखान्यात येऊन होलसेल भावात अ, ह्या म्हणजे अशा तुम्ही ज्या मूर्ती बनवलेल्या आहात, तर मग तुम्ही अ, कशा पद्धतीने त्यांना बार्गेनिंग करता किंवा एखादा कस्टमर एकापेक्षा जास्त जर गणपती घेत असेल तर मग तुम्ही त्याच्यासाठी काही ऑफर देता का?
शक्यतो ते बरोबर आहे. ऑफरचा विषयमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये मूर्ती घेतली तर त्याला थोडा भाव कमी करावा लागतो. साधारणतः जर एखाद्या दीड फूट मूर्तीचा साधारणतः भाव जर हजार रुपये असेल तर क्वांटिटीमध्ये घेतलं तर शक्यतो त्याला थोडाफार कमी करावाच लागतो.
ओके.
असं आहे.
म्हणजे जर मी आता चॅनल थ्रू लोकांना सांगतोय आपल्या अदिती आर्ट्समध्ये या, तर अ, एक फुटाची अ, गणपतीची मूर्ती तुमचं काय म्हणजे मातीची मूर्ती काय अ, प्रमाणे विकता तुम्ही?
बरोबर आहे. एक फुटाची मातीची मूर्ती नाही, साधारणतः म्हटलं तर दीड हजारापर्यंत जातो.
म्हणजे तुम्ही जर पब्लिकांना सांगितलं तर नक्कीच आपले जे गणराया भक्त आहेत ते येथे येतील.
आणि त्यामध्ये आणि त्यामध्ये पी ओ पीची मूर्ती म्हटलं तर सातशे आठशेपर्यंत जाते.
अच्छा, ही माहिती आपण अ, जर लोकांना दिलं तर अजून चांगलं होईल. तुम्ही आपण इकडे पब्लिक आपल्याला बघत आहे.
अजून चांगलं.
जर अ, एक फुटाची मूर्ती मूर्ती जी आहे ती तुम्ही पंधराशेपर्यंत आणि दगड शाडू मातीची आणि दुसरी जी असते पी ओ पीची
शाडू मातीची पी ओ पीची ती साधारणतः सातशे ते आठशे रुपयापर्यंत रुपयापर्यंत मिळते.
सातशे ते आठशे रुपयापर्यंत. तर नमस्कार अ, मंडळींनो, आज आम्ही एक खास भेट दिली होती अदिती आर्ट या ठिकाणी. नक्कीच इथे व्हिजिट करा. वेगवेगळ्या प्रकारचे इथे गणपतीची मूर्ती आहेत आणि अतिशय कलर फुल मूर्ती इथं बनवलेली आहेत. अ, खूप खूप धन्यवाद. आपण पुढे भेटूया दादा. तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
माझ्या अदिती आर्टमध्ये भेट दिल्याबद्दल तुमचे पण आभार.
वा वा, नमस्कार नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तुम्ही पाहत आहात योद्धा न्यूज. मी आहे दीपक बोराटे आणि बघत रहा योद्धा न्यूज. सज्जनांचा मित्र, दुर्जनांचा काळ. धन्यवाद.